सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या एकोणीस तारीख बुधवार आणि उद्या rangpanchami आहे. ह्या रंगपंचमीचा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बघा, ज्या वेळेला धुळीवंदन येतं त्यानंतर लगेच हा रंगपंचमीचा उत्सव येत असतो. ह्या दिवशी बऱ्याच राज्यामध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी पुन्हा जसं आपण होळी खेळतो कलरने, रंगाने, त्याचप्रमाणे पुन्हा ही त्या दिवशी rangpanchami मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. त्या दिवशी बघा, ह्या दिवशी कलर वापरले जातात, रंग वापरले जातात, रंगांचा उत्सव rangpanchami म्हणजे. तर त्या दिवशी हे रंग खे उधळले जातात, खेळले जातात. तर बघा, ह्या दिवशी आपल्याला काही काळजीसुद्धा घ्यायची आहे. आता rangpanchami आहे आणि म्हणजे होळीच्या नंतर भरपूर सारा उन्हाळा चालू होतो, म्हणजे जोरात कडक असा ऊन पडत असतो, त्यामुळे आपल्याला पाणी भरपूर प्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी जे पण कुठले आपण उद्याच्या दिवशी रंग वापरू ते नॅचरल असेल ह्याची काळजी घ्या. अशा पद्धतीने हे नक्कीच rangpanchami साजरी करू शकतो. आता उद्या आपल्या देवघरात काय करायचं आहे, गणपती बाप्पा, स्वामींना, विष्णूंना असं अशी कुठली वस्तू आहे जी आपल्याला अर्पण करायची आहे. बघा, आपण धुळीवंदन तर खेळून झालेलं आहे, आपला रंगाचा खेळ उत्सव आपण करून झालेला आहे, परंतु उद्याची जी rangpanchami आहे तो उद्या आपल्याला गणपती बाप्पांना, स्वामींना आणि भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला रंग लावायचा आहे. म्हणजे बघा, थोडा थोडा रंग आपण त्या दिवशी आपल्या देवांनासुद्धा लावायचा आहे. बघा, रंग आपण खेळतो परंतु आपल्या देवांबरोबरसुद्धा आपण थोडीशा प्रकारची अशी ही rangpanchami साजरी करायची आहे. बघा, आपण काय करतो, आपल्याला ज्या वेळेला दुःख येतो त्यावेळेला आपण खळखळून देवाजवळ जाऊन रडतो की मला एवढा दुःख का आला आहे. परंतु ज्या ज्या वेळेला आपण सुखात असतो त्यावेळेला आपण क्वचितच देवांची आठवण करतो. तर असं करू नये. सुख आणि दुःख ह्या दोघांमध्ये आपण देवांना तितकीच आपण तेव तेवढंच देवांची आठवण केली पाहिजे. तर त्याच पद्धतीचा उजा उद्या जो आपण रंगपंचमीचा उत्सव करणार आहोत, दिवस आपण साजरा करणार आहोत, तो हा देवांबरोबर उत्सव साजरा करायचा आहे. पिवळा रंग बघा, आपल्या स्वामींनासुद्धा पिवळा रंग अतिप्रिय आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहे. आता गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला पिवळा रंग लावायचा आहे. तर अशा पद्धतीचा पिवळ्या रंगा पिवळा रंग जर तुम्ही लावला तर काळजी घेऊन लावा, मूर्त्या आहेत आणि नॅचरल कलर्स वापरा. अशा प्र प्रकारचा हा पिवळा रंग आपण देवांवर उधळू शकतो. थोडासा, अगदी अगदी थोडासा आपण करायचा, काळजीपूर्वक करायचा हा रंग देवांना लावायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या तीनच देवांना का, तर नाही, तुमच्या घरात जितके देव असतील त्यांना तुम्ही वेगवेगळे कलर अर्पण केले तरीही चालतील, उधळले तरीही चालतील. आता आपल्याला तर हे सर्व करायचंच आहे. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी करायच्या असतात. तर आपण सुखात आणि दुःखात देवांना आपण आठवायचं असतं. शिवाय काही आपण उपाय तोडगे करत असतो. तर का आता आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्यांना नांदण्यासाठी आपण करत असतो. पण त्याचबरोबर नेहमी मी सांगत असते, कष्टाला कधीही पर्याय नाही. कर्म आणि कष्ट हे प्रत्येकालाच करावे लागतात आणि केल्याचा केल्याशिवाय पर्यायच नाही. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. सुखात दुःखात आपल्या देवांना आठवायचं आहे, आपल्या घराची घरात देवपूजा करायची आहे, आपल्या आईवडिलांची, आपल्या मुलांची, आपल्या पती पत्नींची, एकमेकांची सर्वांची काळजी घ्यायची आहे. ह्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही करू शकता. ह्या दिवशी तुम्हाला जर का काही कन्या किंवा काही आजूबाजूला लहान लहान मुलं असतील त्यांनासुद्धा त्या दिवशी गोडाचं काही पण एखादा पदार्थ करून तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. बघा, हा शुभ दिवस असतो आणि शुभ दिवशी आपण दानसुद्धा करू शकतो. काही गोष्टी आपण केल्याच्या नंतर आपल्याला आनंद मिळत असतो आणि हा आनंद आपलं पूर्ण आपण आयुष्यभर आठवतो की ह्या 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 रंगपंचमीला मी असा असा दिवस साजरा केलेला. तर अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला करायच्या असतात आपल्या आनंदासाठी, आपल्या स्वतःचा स्वतःच्या सुखासाठी हे सर्व काही करायचं असतं. देवांची पूजा विधी, घरात सण साजरे, ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर उद्याची रंगपंचमी अशाच आपल्याला साजरी करायची आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.